Preview.
आज भारताचे लाडके पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो सेवा पंधरवडा कार्यक्रम चालू आहे, त्या सेवा पंधरवडा अंतर्गत आज आम्ही भारतीय जनता पार्टी वडगाव मंडळ सर्व पदाधिकारी, बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख सर्वांनीच मिळून आज महालक्ष्मीच्या चरणी प्रसाद वाटप करून सर्व लोकांना प्रसाद वाटप, फळ वाटप केले. त्याचबरोबर आज इथं आरोग्य शिबिर आयोजित केलं होतं. तर त्या आरोग्य शिबिरामध्ये साधारणतः 245 लोकांनी त्याचा लाभ घेतला. त्याचबरोबर साधारणतः 90 लोकांनी डोळे तपासून करून 84 लोकांना चष्मे मोफत वाटप करण्यात आलं भारतीय जनता पार्टी वडगाव मंडळाच्या वतीनं. तसेच 9 लोकांना मोतीबिंदाचा त्रास आहे, त्यांनाही आम्ही आता पुढं त्यांचंही ऑपरेशन आम्ही आमच्या भारतीय जनता पार्टी वडगाव मंडळाच्या वतीनं करून देणार आहे. तसेच वृक्षारोपण केलं, जिल्हाध्यक्ष यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. त्याचबरोबर आता आम्ही गरजू विद्यार्थ्यांना वह्या, शालेय शालेय उपयोगी वस्तू देखील वाटप करणार आहे. असंच आम्ही सेवा पंधरवडा जे आमच्या नरेंद्र मोदी साहेबांनी जे आम्हाला उद्दिष्ट घालून दिलं आहे की सेवा ही समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचली पाहिजे, तोच आम्ही नजरिया ठेवून आम्ही आता काम करत आहे. वडगाव मंडळाच्या वतीनं सर्व शक्ती केंद्र बूथ प्रमुख आज उपस्थित होते, त्यांचे मी इथं आभार मानतो.